वृश्चिक राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळणबिंदू सुरू झाला आहे. लक्ष्मी माता स्वतः चालत येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी अग्नी, जल आणि रहस्यांचा संगम. वृश्चिक राशी ही राशीच नव्हे तर एक संपूर्ण आध्यात्मिक प्रवास आहे. ही राशी म्हणजे अंतरंगातील संघर्ष, पुनर्जन्माचे संकेत, स्वतःच्या खोल खोल जखमा आणि त्या झेलून पुन्हा उभे राहण्याची अद्भुत शक्ती. वृश्चिक हा एक अदृश्य शत्रूंचा नाश करणारा पण स्वतःलाच शत्रू ठरवणारा असा प्रवृत्तीचा आहे. पण आता ब्रह्मांडात काहीतरी विलक्षण घडत आहे. एका जुन्या चक्राचा शेवट आणि नव्या श्रीमंतीच्या युगाची सुरुवात होत आहे. दोन हजार पंचवीसच्या मध्यात एक असा कालखंड सुरू झाला आहे जिथे वृश्चिक राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळणबिंदू तयार झाला आहे. आणि या वळणावर लक्ष्मी माता स्वतः चालत येणार आहेत. वळणबिंदू म्हणजे काय आणि तो आता का आला आहे? वळणबिंदू म्हणजे एक असा क्षण ज्यानंतर काहीही पूर्वीसारखं राहत नाही. तुमच्या आयुष्यात दोन हजार पंचवीसच्या मे जूनपासून सुरू झालेला हा वळणबिंदू तुमचं मानसिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक जीवन पूर्णपणे उलथवून टाकणार आहे, अर्थात सकारात्मक दिशेने. या काळात तुम्ही एखादं जुनं दुखणं किंवा आर्थिक संकट सोडून बाहेर पडाल. अचानक एखादी मोठी संधी तुमच्यासमोर उभी राहील. लोक तुमचं ऐकायला लागतील, जसं ब्रह्मांडाने आदेश दिल्यासारखं. आणि सर्वात महत्त्वाचं, लक्ष्मीमाता तुमच्याकडे ओढून येईल, तुम्ही तिच्या मागे जाण्याऐवजी. लक्ष्मी माता चालत येणार, हे काय खरंच शक्य आहे का? हो, पण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नाही. लक्ष्मी म्हणजे समृद्धी, मनःशांती ही सुद्धा लक्ष्मीच आहे. नात्यांमधला सौख्याचा अनुभव, इच्छित गोष्टी मिळण्याची शक्ती आणि सर्वात मोठं कर्मफलाची उधळण हे लक्ष्मीचेच रूप आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीने आयुष्यात चांगलं कर्म केलं असतं, त्याला संयम, सहनशीलता आणि श्रद्धा टिकवून ठेवली असते, तेव्हा ब्रह्मदेव त्या व्यक्तीच्या आयुष्यात लक्ष्मी मातेला चालत पाठवतात. वृश्चिक राशीच्या जातकांनी मागील काही वर्षांत जे सहन केलं आहे त्याच्या फळांची उधळण आता सुरू होणार आहे. ग्रहस्थितीचं अद्वितीय संयोग, ब्रह्मांड काय सांगतंय? वृश्चिक राशीच्या दृष्टीने आता शुक्र, गुरु, शनी आणि केतू या ग्रहांनी एक गूढ आणि प्रभावी संयोग निर्माण केला आहे. या संयोगाचं वैशिष्ट्य हे आहे की यामुळे कर्मफळ देऊ लागते. गुरु अधिक शनी योग अपघाताने सुद्धा लाभ होऊ शकतो. केतू प्रभाव सौंदर्य, पैसा आणि समाजात स्थान वाढू शकतं. शुक्र योग आणि सर्वात विशेष म्हणजे स्वप्न सत्यात उतरू शकतात. ही ग्रहसंस्था तुम्हाला थांबवणार नाही, उलट ती तुम्हाला पुढे ढकलणार आहे, जणू एखाद्या अदृश्य हाताने. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे का इतकं खास आहे? वृश्चिक राशी ही अष्टमभाव, ट्रान्सफॉर्मेशन, बूढ, मृत्यू, पुनर्जन्म, वारसा चालवते. त्यामुळे या राशीत होणारा कोणताही बदल हा क्षुल्लक नसतो, तो खोलवर असतो, आत्म्याच्या पातळीवर.
या काळात तुम्ही नवीन जन्म घेणार आहात स्वतःमध्ये. जुना मी संपेल आणि एक नवा मी उगम पावेल. जे लोक तुम्हाला ओळखायचे तेही तुम्हाला नवीन नजरेने बघतील. आणि लक्ष्मीमातेचा स्पर्श इतका अदृश्य पण शक्तिशाली असेल की तो तुमच्या घरात, मनात, नात्यांमध्ये आणि आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यात जाईल. या वळणाचा साऊंड प्रूफ अनुभव कसा असतो? कधी कधी ब्रह्मांड इतक्या शांतपणे काही घडवतं की आपल्याला काहीच जाणवत नाही. पण अचानक दहा वर्षांपासून अडकलेली केस सुटते. ज्याच्याकडून अपेक्षा नव्हती तो माणूस मदतीला पुढे येतो. एका फोन कॉलमुळे आयुष्य बदलतं, एखादी जुनी प्रार्थना खरी होते. हा अनुभव वृश्चिक राशीच्या जातकांना आता मिळणार आहे. एक. कोणत्या ग्रहस्थितीमुळे हा वळणबिंदू सुरू झाला? वृश्चिक राशीच्या जीवनात हे परिवर्तन आल्यामागे काही विशिष्ट ग्रहस्थिती आहेत. गुरुचे स्थान. गुरु ग्रह सध्या वृश्चिक राशीच्या लाभ स्थानात विशेष दृष्टिकोन टाकत आहे. गुरुचा नवम दृष्टिकोन वृश्चिक राशीच्या आत्मसुधारणेसाठी अनुकूल आहे. आर्थिक निर्णय, व्यवसाय विस्तार आणि गुंतवणुकीतून यश मिळण्यास ही वेळ उपयुक्त ठरत आहे. शुक्र चंद्र संयोग. शुक्र हा लक्ष्मीचा प्रतिनिधी असून त्याचा चंद्राशी संयोग वृश्चिकच्या भाग्यस्थानावर सकारात्मक ऊर्जा देतो. हीच ती वेळ आहे जिथे लक्ष्मीचा मार्ग खुला होतो. शनी अष्टम स्थानी. शनी अष्टम स्थानात असून एक अंतर्गत तपश्चर्या चालू आहे. हा कालखंड अत्यंत गंभीर, परंतु स्वतःच्या कर्मांमधून श्रीमंती साध्य करण्याचा आहे. शनीने तपवलं, पण आता त्याचे फळही तोच देणार आहे. दोन. लक्ष्मी मातेचा आगमन केवळ आर्थिक भरभराट नाही, तर एक आध्यात्मिक प्रसाद. जेव्हा आपण म्हणतो लक्ष्मी माता चालत येणार, त्याचा अर्थ केवळ पैसे, संपत्ती किंवा सुवर्ण प्राप्ती एवढाच मर्यादित नसतो. लक्ष्मी म्हणजे सुखसमृद्धी, कौटुंबिक शांतता, मनःशांती, विवाहातील सौख्य, प्रेम व सन्मान, आध्यात्मिक तेज. वृश्चिक राशीला आता जे लाभत आहे ते केवळ भौतिक नव्हे, तर संपूर्ण आयुष्याच्या बंधनांतून मुक्ती देणारी लक्ष्मी आहे. तीन. कोणती दहा संकेत दर्शवतात की वळणबिंदू सुरू झाला आहे? एक. अचानक जुनी कर्जे फेडली जात आहेत. दोन. हरवलेली संपत्ती परत मिळते आहे. तीन. शत्रू शांत झाले आहेत. चार. घरात अनपेक्षित धनलाभ होत आहे. पाच. कौटुंबिक वाद शमले आहेत. सहा. मनात आश्चर्यकारक शांती येत आहे. सात. जुने संबंध परत येऊ लागले आहेत. आठ. नवीन प्रेम किंवा विवाहाचा प्रस्ताव येत आहे. नऊ. सर्जनशीलतेत वाढ. दहा. कामाच्या क्षेत्रात वरिष्ठांचे समर्थन मिळते आहे. चार. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे काय दर्शवते? वृश्चिक राशीचे जीवन म्हणजे तपश्चर्या. तुम्ही अनेक वर्षांपासून कर्म, सेवा, सहनशीलता याच्या आगीत झिजला आहात.
आता देव म्हणतो, तुझी परीक्षा संपली, आता तुला आशीर्वाद देण्याची वेळ आली आहे. तुमच्या जीवनातील हे वळण म्हणजे एक नव्या अध्यायाची सुरुवात आहे, जिथे तुमचं धैर्य फळाला येईल, तुमचं सहन कौतुकात बदललं जाईल, तुमचं नियतीशी लढणं नवे दरवाजे उघडेल. पाच. गुप्त योग, ज्यामुळे लक्ष्मीचा मार्ग खुला झाला आहे. आदित्य शुक्र युती. आदित्य म्हणजे तेज, आत्मविश्वास. शुक्र म्हणजे सौंदर्य, संपत्ती. यांचा संयोग वृश्चिक राशीत सध्या धनलाभ योग निर्माण करतो. गुरुचा नवम दृष्टिकोन, गुरुदेवतेचा वरदहस्त भाग्यात प्रचंड उन्नती घडवतो. शिक्षण, विदेश संधी, गुंतवणूक, व्यवसाय सर्व ठिकाणी यश मिळण्याची वेळ. चंद्राचा लाभस्थानावर परिणाम. चंद्र म्हणजे मन, कल्पना, विचार. वृश्चिकच्या मनात सकारात्मक परिवर्तन येत आहे आणि त्यातून आकर्षण शक्ती वाढते आहे. सहा. कोणती काळजी घ्यावी या वळणबिंदूवर? पेक्षा जास्त संपत्तीचे आगमन जितके महत्त्वाचे, त्याचे रक्षण करणे त्याहून अधिक महत्त्वाचे. लक्ष्मीच्या स्वागतासाठी अहंकार नको, गरिबांवर दया हवी, घरात स्वच्छता, शुभता ठेवा, कर्जातून सुटण्याचे प्रयत्न करा, काळ्या रंगाचे वस्त्र टाळा. सात. या काळात कोणते क्षेत्र बदलतील? आर्थिक क्षेत्र, दीर्घकालीन कष्टाचे फळ, व्यवसायात विस्तार, अचानक पैशाचा मोठा सौदा, नवीन गुंतवणुकीची संधी. कौटुंबिक जीवन, भांडणे थांबतील, विभक्त नात्यांमध्ये गोडवा, विवाह प्रस्ताव स्वीकारले जातील. वैयक्तिक उत्क्रांती, आत्मविश्वासात वाढ, जुन्या मानसिक जखमा भरून येतील, नवा दृष्टिकोन मिळेल. आठ. लक्ष्मीचा पाय घरात आणणारे आठ शक्तिशाली उपाय. एक. श्रीसूक्त पठण दररोज सकाळी. दोन. घरात कमळाचे फूल ठेवणे. तीन. श्री यंत्रची स्थापना. चार. शुक्रवारी गरिबांना सफेद पदार्थ वाटणे. पाच. घरात कपूर व गोमूत्राने शुद्धी. सहा. शनिवारी झाडांना पाणी घालणे. सात. लक्ष्मी नारायणाच्या मूर्तीची सेवा. आठ. पितरांना तर्पण देणे. नऊ. पुढील सहा महिने काय अपेक्षित आहे? जून ते ऑगस्ट गुंतवणुकीतून लाभ, नवीन वाहन, मालमत्ता खरेदीचा योग. सप्टेंबर ते नोव्हेंबर विवाह, प्रेमसंबंधात स्थिरता, घरगुती समारंभ, पितृ आशीर्वाद लाभणार. डिसेंबर अंतिम लक्ष्मीबिंदू, जिथे जुने कर्म पूर्ण होतात आणि नव्या भाग्याची सुरुवात होते. दहा. ही वेळ फक्त श्रीमंतीची नव्हे, नव्या अध्यायाची आहे. तुम्ही वृश्चिक राशीचे आहात, म्हणजे तुमचं जीवन कधीच सरळ नव्हतं, पण ते शक्तिशाली होतं. आणि आता सर्व ग्रह, सर्व शक्ती, सर्व ब्रह्मांड तुमच्या बाजूने आहेत. हे फक्त नशीब नाही, हे आहे तुमचं कर्माचं फळ. लक्ष्मी माता तुमच्या दाराशी चालत येत आहेत. उघडा दरवाजा, ओळखा स्वतःची ओळख आणि स्वीकारा तुमचं नवजीवन. तयार आहे का तुम्ही लक्ष्मी मातेत स्वागत करायला? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.